नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 23 एप्रिल 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 41 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 3250 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 26,200 नग. कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 600 रुपये, सरासरी दर आले 500 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 5000 नग. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 900 रुपये, सरासरी दर आले 700 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 24,900 नग. कमीत कमी दर आले 600 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 800 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 2300 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 30 रुपये, सरासरी दर आले 17 रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली 3 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर आले 15 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 18 क्विंटल. कमीत कमी दर आले 3030 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सरासरी दर आले 3350 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 11,172 नग. कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1700 रुपये, सरासरी दर आले 850 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 120 क्विंटल. कमीत कमी दर आले 1200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1800 रुपये, सरासरी दर आले 1500 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 20 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 3800 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,22,316 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2350 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 22,900 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 270 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2750 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 630 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1400 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 15 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 8 क्विंटल. कमीत कमी दर आले 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5500 रुपये, सरासरी दर आले 5000 रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली 5 क्विंटल. कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 5000 रुपये. धन्यवाद.